नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरात अनेक देशी दारूची दुकाने आहेत. बियर बार देखील नजरेत भरणारे आहेत. जुना बायपास मार्ग म्हणजे यशोदानगर ते बडनेरा महामार्गावर जर दारू दुकानेची संख्या पाहिली तर दारुड्यासाठी मोठी पर्वणीच ठरते. असेच आता चैतन्य कॉलनी परिसरात नव्याने देशी दारू दुकान सुरू झाले असून कुठलाही गाजावाजा न करता, कुठलेही उद्घाटन न करता चक्क देशी दारूचे दुकान सुरू झाले आहे आणि अपेक्षेप्रमाणे दारू दुकानामध्ये गर्दी देखील पाहिली जात आहे. गोंडबाबा मंदिर परिसरात काही वर्षापूर्वी शंभर फुटाच्या आतमध्ये देशी दारूचे दुकान सुरू झाले होते. या दुकानात देशी दारूची चव चाखणारे आणि टुन्न राहणाऱ्या बेवड्यांसाठी हे गोंडबाबा मंदिर आश्रयच ठरले होते. येथीलच हापसीवर काही बेवडे आंघोळ ही करत होते, तर हजारो लाखोंचे श्रद्धास्थान असलेल्या गोंडबाबा मंदिर परिसरात ठळकपणे असणारे हे देशी दारूचे दुकान हटवण्यासाठी कोणीही आतापर्यंत प्रयत्न केलेला नाही. देशी दारू दुकान सुरू होऊ नये म्हणून नागरिकांनी फारच मोठा मागच्या वेळी दांगडोही केला होता. एवढेच नव्हे तर आमदार रवी राणा यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची स्टाईल वापरून बुलडोझरवर चढून तेथे सिमेंटचा सांगाडा जमीनदोस्त केला होता. एवढं सगळं रामायण महाभारत झाल्यानंतरही तेथे पुन्हा देशी दारूची दुकान सुरू मित्रांनो झाली आहे. देशी दारू दुकानाला विरोध करताना जे मुद्दे नागरिकांनी समोर केले होते ते आजही तिथे तसेच कायम आहे. सांगण्याचे तात्पर्य असे की अनेक शाळा, अनेक हॉस्पिटल आणि महिलांसाठी भाजी बाजार, बँक, वेगवेगळे मंदिर येथे असतानाही येथे देशी दारू दुकान सुरू कसे काय झाले? एक्साईज विभागाने कोणाचाही आक्षेप किंवा तक्रारी ग्राह्य न धरता पुन्हा परवानगी दिली आहे. त्यामुळेच आता देशी दारू दुकानाला विरोध करण्याचे फुगे पुन्हा एकदा टायटाय फीस झालेले आहे. मित्रांनो, अमरावती हे संतांची कर्मभूमी आणि येथे आध्यात्मिक नगरी असल्याचाही नेहमीच उदो उदो केला जातो. अंबादेवी आणि एकविरा देवीच्या आशीर्वादाने अमरावती एकीकडे विकासाची वाटचाल सुरू असताना अनेक संधी साधू मात्र दारूच्या दुकानाची माळ घेऊन आपली कमाई करत असतात. चैतन्य कॉलनीत नव्याने देशी दारू दुकान सुरू झालेले असून ग्राहकांनी त्याचा लाभही घेणे सुरू केलेले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.